नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी परफेक्ट आणि अचूक प्रमाणामध्ये सगळ्यात सोप्या पद्धतीने खांदेशी बिबडे करणार आहोत. तुम्ही बघू शकता हे बिबडे कढईमध्ये टाकल्याबरोबर अगदी 4 ते 5 पट एवढे फुलत आहेत. हे बिबडे खूपच छान होतात, शिवाय मस्त खमंग कुरकुरीत असे लागतात आणि अजिबातही तेलकट होत नाही. तुम्ही ही रेसिपी बघून जर बिबडे बनवले ना तर तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी बिबडे बनवत असाल तरी अगदी तुमचे बिबडे परफेक्टच बनतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बिबडे करण्यासाठी इथे मी अर्धा किलो ज्वारी घेतली आहे, अर्धा किलो गहू घेतले आहेत आणि तितक्याच प्रमाणामध्ये म्हणजे अर्धा किलो रेशनचे तांदूळ घेतले आहेत. तिन्ही जे धान्य आहेत ते आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायचे आहेत. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि तिन्ही धान्य 2 वेळा छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची, म्हणजे यामध्ये सगळी धूळ वगैरे असेल ती निघून जाते. तांदूळसुद्धा छान चोळून चोळून 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे. त्यानंतर यामधलं पाणी काढून टाकायचं. तर बघा सगळी जी धान्य आहे ती 2 ते 3 वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतली. आता ही धान्य भिजत घालण्यासाठी यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे. पाणी इथे मी साधंच वापरलं आहे, गरम वगैरे काहीही केलेलं नाही. तर आपले धान्य बुडतील एवढं भरपूर पाणी घालायचं. नंतर याच्यावरती झाकण ठेवून हे धान्य आपल्याला 3 दिवस भिजत घालायचं आहे. तर गहू आणि ज्वारी मी उन्हामध्ये भिजत घालणार आहे आणि तांदूळ सावलीतच भिजत घालायचे आहेत. आणि दररोज यामधलं पाणी बदलायचं आहे, नाहीतर मग या धान्याला वास लागतो. तर आता आपण गहू आणि ज्वारी उन्हात ठेवूया आणि तांदूळ घरामध्येच भिजत घालायचे आहेत. तर 3 दिवस ही धान्य आपण भिजवून घेऊया. तर बघा सगळी धान्य 3 दिवस इथे मी भिजवून घेतली आणि दररोज यामधलं पाणी मी बदललं होतं, नाहीतर मग या धान्याला घाण असा वास लागतो. तर बघा आता आपली तिन्ही धान्य व्यवस्थित अशी भिजली आहेत. ज्वारी 3ही दिवस भिजत घातली तरी ती कडकच राहते, ती मऊ होत नाही. त्यामुळे ज्वारी मऊ झाली नाही याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. तांदूळ बघा व्यवस्थित असे भिजले आहेत, हातानेच याचा चुरा होत आहे आणि गहूसुद्धा खूपच मस्त अशी भिजली आहेत. तर यामधलं सगळं पाणी काढून टाकलं. त्यानंतर पुन्हा एका पाण्याने धान्य स्वच्छ धुवून घेतली आणि आता पाणी निथळण्यासाठी चाळणीमध्ये काढलं आहे. तर आता जे तांदूळ आणि ज्वारी आहेत ते घरामध्ये सावलीतच फॅनखाली सुकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पातळ असे पसरवून घ्या आणि नंतर याचं पाणी सुकेपर्यंत हे सुकून घ्यायचे, नंतर गिरणीवरून दळून आणायचे. तांदूळ आणि ज्वारी उन्हामध्ये अजिबातही सुकत घालायची नाही, सावलीमध्येच सुकून घ्यायची आहे. आणि जे गहू आहे त्याचा आपण चीक काढणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढे बसतील तेवढे गहू टाकायचे, म्हणजे अर्धच भांडं भरून गहू टाकायचे. त्यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं आणि नंतर जाडसर असे हे गहू दळून घ्यायचे. मिक्सरवरती जाडसर असे गहू वाटून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने जाडसर असे गहू इथे मी वाटून घेतले बघा.
गहू खूप जास्त बारीक नाही करायचे, नाहीतर जो चीक आहे ना तो खूप लालसर होतो. तर अशा पद्धतीने सगळेच गहू आपण इथे वाटून घेऊया. गहू वाटताना भरपूर पाणी घाला आणि जाडसर गहू वाटून घ्या. बघा, आपण चीक काढण्यासाठी जे काही कुठली भांडे वापरणार आहोत ना, जसं की मिक्सरचं भांडं किंवा चीक गाळण्यासाठी जी चाळणी आपण वापरणार आहोत आणि आपल्या हातालासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे चिकाची ही भांडी स्वच्छ करायला सोपी जातं. तुम्ही जर तेल नाही लावलं ना तर ही भांडी साफ करायला खूप कठीण जाते. त्यामुळे चीक काढताना जी कुठली भांडी आपण वापरणार आहोत त्याला सगळ्यांना तेल लावून घ्या आणि आपल्या हातालासुद्धा तेल लावून घ्यायचं. तर बघा, आता या चिकामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि यामधील कोंडा जो आहे तो अशा पद्धतीने पिळून काढायचा. तर सगळाच जो चिकामध्ये कोंडा आहे गव्हाचा तो आपण अशा पद्धतीने पिळून घेऊया आणि त्यानंतर हा चीक आपल्याला गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण चपातीचं पीठ गाळण्यासाठी जी चाळणी वापरतो ना तीच चाळणी इथे मी घेतली आहे. या चाळणीलासुद्धा तेल लावून घ्यायचं, म्हणजे चाळणी स्वच्छ करायला खूप सोपी जाते. तर बघा, अशा पद्धतीने एक वेळ आपण हा चीक गाळून घेतला. आता पुन्हा दुसऱ्यांदा हा कोंडा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये जर काही गव्हाचा चीक राहिला असेल तर तो निघून जाईल. त्यामुळे या कोंड्यामध्ये भरपूर पाणी घालायचं. कोंडा छान अशा पद्धतीने चोळून चोळून स्वच्छ असा धुवून घ्यायचा, जेणेकरून यामधला सगळा चीक निघाला पाहिजे. आणि आता पुन्हा हा कोंडा अशा पद्धतीने आपल्याला छान पिळून घ्यायचा आहे. बघा, दुसऱ्या वेळेससुद्धा मस्त छान पांढरं शुभ्र पाणी या कोंड्यामधलं निघत आहे. आता हे पाणीसुद्धा आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि हा जो गव्हाचा कोंडा आहे ना हा तुम्ही फेकूनही देऊ शकता किंवा यापासून मस्त खमंग आणि चवदार असे धापोडेसुद्धा बनवता येतात. तुम्हाला जर हवं असल्यास धापोड्याची रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. गव्हाच्या कोंड्याच्या धापोड्याची रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आता हा जो चीक आहे याच्यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर हा चीक असाच ठेवून द्यायचा. बघा, ज्वारी आणि तांदूळ सुकल्यानंतर मी अशा पद्धतीने गिरणीवरून दळून आणले. तांदूळ छान बारीक दळून आणले आणि ज्वारी जी आहे ती रवाळसर दळून आणली. आता तांदूळ आणि ज्वारी दोन्हीची पीठं आपल्याला गाळून घ्यायची आहेत. तांदळाचं पीठ बारीकच आहे, पण यामधून गिरणीमध्ये जर काही ज्वारीचा गव्हाचा दाणा किंवा काही कचरा आला असेल तर निघून जावा म्हणून तांदळाचं पीठ गाळून घ्यायचं. बघा, गिरणीमधून यामध्ये बरेचसे धान्याचे दाणे येतात, ते निघून जातात. आता ज्वारीचं पीठसुद्धा आपण गाळून घेऊया. ज्वारीचं पीठ गाळून घेतल्यामुळे ज्वारीचा जो कोंडा आहे तो चाळणीच्या वरती राहतो आणि छान मऊसर पांढरं शुभ्र पीठ खाली पडते. बरेच जण म्हणतात की ज्वारीचा कोंडा काढायची काय गरज आहे, परंतु बघा, हा कोंडा जर आपण काढला नाही ना तर बिबड्याचा रंग काळपट येतो आणि बिबडे खाताना कचकच लागतात. परंतु तुम्हाला जर ज्वारीचा कोंडा नसेल काढायचा, नाही काढला तरी काही हरकत नाही. तर बघा, आता तांदूळ आणि ज्वारीची दोन्ही पीठं इथे गाळून घेतली. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं. साधंच पाणी इथे मी घातलं आहे, पाणी मोजून वगैरे काहीही घातलेलं नाही. भरपूर असं पाणी घालायचं आणि ही दोन्ही पीठं पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. ज्वारीच्या पिठामध्ये सुद्धा भरपूर पाणी घालूया आणि हे पीठसुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
बघा, खूप सोप्या पद्धतीने बिबडेची रेसिपी इथे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. दोन्ही पिठं व्यवस्थित मिक्स करून घेतली की आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर ही पिठं अशीच ठेवून द्यायची. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. आता हा साबुदाणा आपण मिक्सरवरती जाडसर वाटून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने जाडसर हा साबुदाणा इथे वाटून घेतला. आता हे एका भांड्यामध्ये टाकायचा, त्यामध्ये पाणी टाकून साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा. म्हणजे एक वेळा यामध्ये पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि नंतर हे पाणी काढून टाकायचं. तुम्हाला जर हा साबुदाणा अख्खा भिजत घालायचा असेल तर काही हरकत नाही, परंतु इथे मी मिक्सरमध्ये काढून घातलेलं आहे. यामधलं पाणी काढून टाकलं आणि साबुदाणा भिजण्यासाठी भरपूर असं पाणी यामध्ये घातलं, व्यवस्थित मिक्स केलं आणि आता हा साबुदाणा आपण रात्रभर भिजत घालूया. तर बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे रात्रभर आपण हा चीक आणि ही पिठं अशीच भिजत ठेवली होती. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी यावरती जे पाणी आलेलं आहे, जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणी काढून टाकायचं. तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि चिकावरचं तिन्ही वस्तूवरचं पाणी अगदी अलगद हाताने आपल्याला काढून टाकायचं आहे. तर बघा, तिन्ही वस्तूवरचं पाणी मी काढून टाकलं. आता हा जो चीक आहे हा मोकळा करायचा आहे. बघा, गव्हाचा चीक छान पांढरा शुभ्र असा पडलेला आहे. तर आता हा गव्हाचा चीक व्यवस्थित मोकळा करून घेऊया. या पद्धतीने जर तुम्ही हे बिबडे केले ना तर मी खात्रीने सांगू शकते, अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी ज्वारीचे बिबडे बनवत असाल ना तरी तुमचे बिबडे परफेक्टच बनतील. आता जे तांदळाचं ज्वारीचं पीठ आहे ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे तिन्ही पीठं आता आपण एकत्र करणार आहोत दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे जेव्हा आपल्याला बिबडे करायचे आहेत त्यावेळेस. गव्हाचं चीक, तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ तिन्ही वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. तर आता इथे हे आपलं बिबडेचं जे रवण आहे ते तयार आहे. सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, अशा पद्धतीचं पातळसर असं हे रवण इथे केलेलं आहे आणि जे रवण आहे ते बघा या पातेल्याला अगदी थोडंसं एवढं कमी आहे, म्हणजे एक पातेलं भरून हे रवण आहे, फक्त थोडंसं कमी आहे. आता बिबडेमध्ये टाकण्यासाठी आपण वाटण करूया. त्यासाठी 2 लसणाचे गाठे किंवा 25 ते 30 लसूण पाकळ्या आणि 2 चमचे धने आणि आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि मिक्सरवरती याचं वाटण तयार करायचं. तर बघा, धने आणि लसूण अशा पद्धतीने वाटून घेतलेले आहेत. आता बिबडेमध्ये टाकण्यासाठी इथे मी 1 वाटी पांढरे तीळ, 2 चमचे बडीसोप, 1 चमचा जिरे आणि आता आपण मीठ घेणार आहोत. तर रेग्युलर सर्वांच्या घरामध्ये जो पोह्याचा चमचा असतो त्या चमच्याने 4 चमचे मीठ म्हणजे वजनी 40 ग्रॅम एवढं मीठ घेतलं आहे. 1.5 किलोचं आपलं रवण आहे त्यासाठी ते 40 ग्रॅम एवढं मीठ घेतलं आहे आणि याच चमच्याने म्हणजे वजनी 20 ग्रॅम एवढा पापडखार घेतला आहे. पापडखार जर तुम्हाला नसेल टाकायचा, नाही टाकला तरी काही हरकत नाही.
आता आपण लाल तिखट घेणार आहोत, तर याच चमच्याने 2 चमचे लाल तिखट मी टाकणार आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता बिबडीचा घाटा शिजवण्यासाठी ज्या पातेल्याने आपण रवण मोजून घेतलं होतं त्याच पातेल्याने 2 पातेलं पाणी आपल्याला लागणार आहे. म्हणजे रवणाच्या दुप्पट पाणी आपल्याला घाटा शिजवण्यासाठी लागणार आहे. परंतु इथे मी अर्ध पातेलं पाणी एक्स्ट्रा घातलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर ते पाणी आपण काढून घेऊया. तर त्याच्यावरती झाकण ठेवून पाणी गरम करून घेऊया. तर बघा आता आपलं पाणी मस्त असं गरम झालेलं आहे. तर आता आपण जे अर्ध पातेलं पाणी जास्तीचं घातलं होतं ते काढून घेऊया. म्हणजे जर आपल्याला आवश्यकता वाटलीच तर हे पाणी आपल्या हाताशी असायला पाहिजे, म्हणून हे अर्धा पातेलं पाणी मी जास्तीचं गरम करून घेतलं. आता या पाण्यामध्ये आपण मीठ आणि पापडखार टाकूया आणि धने आणि लसणाचं जे वाटण आहे ते टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता जे बिबळेचं रवण आहे ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एका हाताने या पातेल्यामध्ये रवण टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने याला ढवळत राहायचं आहे. म्हणजे या घाट्यामध्ये गाठा किंवा गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीने एका हाताने रवण टाकायचं, दुसऱ्या हाताने याला सतत असं ढवळत राहायचं. तर अशाच पद्धतीने सतत ढवळत 10 ते 15 मिनिटे हा घाटा आपण शिजवून घेणार आहोत. याला ढवळणे आवश्यक आहे, नाहीतर मग यामध्ये गुठळ्या तयार होतात आणि गुठळ्या झाल्या की बिबडे व्यवस्थित करता येत नाहीत. तर बघा एक 15 मिनिटे हा जो घाटा आहे हा शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता बिबळेचा घाटा मस्त घट्टसर झाला आहे, शिवाय याचा रंगसुद्धा बदललेला आहे. याला छान बुडबुड येत आहेत. तर आता भिजून घेतलेला साबुदाणा आहे ना तो व्यवस्थित मिक्स करायचा आणि तो या घाट्यामध्ये टाकायचा आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं, साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि तो बिबळेच्या घाटामध्ये टाकला. साबुदाणा आता या घाट्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. साबुदाणा मिक्स करून झाला की आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 30 ते 35 मिनिटे हा बिबळेचा घाटा शिजवून घ्यायचा. 1.5 किलोचा प्रमाणात हा घाटा आहे, त्यामुळे याला शिजायला वेळ लागतो. तर बघा आधी 15 मिनिटे आणि नंतर 35 मिनिटे म्हणजे टोटल 50 मिनिटे हा घाटा शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता घाटा किती मस्त असा शिजला आहे. याला बघा मस्त असे बुडबुडे येत आहेत आणि याचा रंगसुद्धा ट्रान्सपरंट असा झालेला आहे. घाटा शिजला की याचा रंग बदलतो आणि याला छान अशा पद्धतीने बुडबुडे येतात, तुम्ही बघू शकता. आणि जे पाण्याचं प्रमाण आपण दुप्पट घेतलं होतं तेच प्रमाण परफेक्ट आहे. यामध्ये मला जास्तीचं पाणी घालायची आवश्यकता पडली नाही. आता यामध्ये आपण पांढरे तीळ, जिरे, सोप आणि लाल तिखट घालून घेऊया. लाल तिखट घालताना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घालायचं, म्हणजे या तिखटाच्या घाट्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. कोरडंच जर तिखट घातलं ना तर मग ते मिक्स करायला कठीण जाते, त्यामुळे थोडंसं पाणी घालून हे तिखट ओलसर करून घ्यायचं आणि नंतर या घाट्यामध्ये टाकायचं. लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही ज्या लाल सुक्या मिरच्या असतात ना त्या कुस्करूनसुद्धा घालू शकता.
आता सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊया. हा घाटा 1.5 किलो एवढ्या प्रमाणात आहे, त्यामुळे याला शिजायला वेळ लागतो आणि घाटा जर व्यवस्थित शिजला ना तरच बिबडे छान होतात, अजिबातही तुटत किंवा चिरत नाहीत. घाटा थोडासा जरी कच्चा राहिला तर मग जे बिबडे आहेत ना ते तुटतात किंवा चिरतात. तर टोटल 50 मिनिटे हा घाटा शिजवून घेतला. चुलीवरतीच हा घाटा इथे मी शिजवलेला आहे. घाटा शिजला आहे की नाही ते पाहण्यासाठी बघा, एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये हात ओला करायचा आणि हा हात घाट्याला लावून बघायचा. घाटा हाताला चिकटत नाही म्हणजे आपला घाटा व्यवस्थित असा शिजला आहे. आता बिबडे करण्यासाठी जोपर्यंत हा घाटा गरम आहे ना तोपर्यंतच बिबडे करायचे आहेत, कारण घाटा थंड झाला की घट्टसर होतो आणि त्याचे बिबडे व्यवस्थित येत नाहीत. त्यामुळे आता हा गरम घाटा मी एका बकेटमध्ये काढून घेत आहे. तर एक बकेट भरून घाटा इथे मी काढून घेतला. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे घाटा थंडा झाला नाही पाहिजे. बिबडे करण्यासाठी ती मी सुती कापड ओला करून घेतला. हे बिबडे आपल्याला कापडावरतीच घालायचे आहेत, कारण घाटा गरम गरम असताना आपण बिबडे घालतो तर ते प्लॅस्टिकच्या पेपरवर घालणे म्हणजे योग्य नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्लॅस्टिकच्या पेपरवरती जर बिबडे घातले तर मग त्याला तेल लावावं लागतं आणि हे बिबडे आपण वर्ष 2 वर्षासाठी स्टोअर करत असतो, त्यामुळे त्या बिबडेंना एक प्रकारचा वास लागतो. त्यामुळे बिबडे शक्यतो कापडावरतीच घालायचे आहेत. इथे मी एक पळी म्हणजे एक मोठा चमचा भरून मिश्रण टाकत आहे आणि ते अशा पद्धतीने पसरवून घेत आहे. तुम्हाला मोठे बिबडे करायचे असतील तर 2 चमचे मिश्रण घालून बिबडे करू शकता. बिबडे करताना थोडेसे जाडसरच ठेवा, कारण वाळल्यानंतर ते खूप पातळ होतात. बिबड्याचं जे मिश्रण आहे ते कापडावरती टाकल्यावरती सगळ्या बाजूने व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सगळे बिबडे करून घेतले. आता एवढ्या प्रमाणामध्ये भरपूर असे बिबडे तयार होतात. तर आता हे बिबडे आपण संध्याकाळपर्यंत सुकवून घेणार आहोत. तर हे बिबडे आपण सकाळी घातले होते आणि संध्याकाळपर्यंत बघा मस्त असे सुकले आहेत. तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित हे बिबडे सुकले आहेत. तर आता हे बिबडे या कापडाचे काढायचे कसे, चला तर मग पाहूया. एका खाटेवरती हा जो बिबळेचा कापड आहे तो अशा पद्धतीने टाकून घ्यायचा. बिबडे खाली येतील आणि कापड वरती येईल अशा पद्धतीने खाटेवरती हा कापड टाकायचा आणि याच्यावरती भरपूर असं पाणी टाकायचं आहे. साधंच पाणी इथे मी घेतलं आहे, पाणी गरम वगैरे करण्याची काहीच आवश्यकता नाही. भरपूर पाणी यामध्ये टाकून घ्यायचं, जेणेकरून हा जो कापड आहे तो मुरला पाहिजे आणि जे बिबडे आहे ते नरम झाले पाहिजेत. आणि पाणी टाकल्यानंतर 10 मिनिटे हे असंच ठेवायचं. 10 मिनिटांनंतर बघा आपला जे बिबडे आहेत ना ते मस्त मऊ होतात. तर अशा पद्धतीने कापड ओढून घ्यायचा. बघा तुम्ही इथे बघू शकता अगदी हलक्या हाताने हा कापड ओढला की बिबडे सहज निघतात.
अशा पद्धतीने केलेले बिबडे आपण 2 वर्ष जरी स्टोअर केले ना तरी त्याला अजिबातही कुठलाच वास लागत नाही आणि ती ज्याची चव आहे ती तशीच्या तशीच राहते. तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज आणि किती मस्त असे आपले बिबडे निघले आहेत बघा. कुठेही फाटले, तुटले, चिरले वगैरे काहीच नाही. बिबडेचा जो घाटा आहे ना तो व्यवस्थित शिजला ना की बघा अशाच पद्धतीने मस्त असे बिबडे तयार होतात. एकही बिबडी कुठे तुटलेली नाही किंवा चिरलेली नाही. तर अशाच पद्धतीने सगळ्या ज्या बिबड्या आहेत त्या या कापडाच्या काढून घेऊया. तर सगळ्या बिबड्या इथे मी काढून घेतल्या. आता ह्या ज्या बिबड्या आहेत त्या एकावरती एक सरळ अशी आपल्याला याची चळत रचायची आहे. बघा आपले बिबडे वाकडे होऊ नये म्हणून याच्यावरती थोडंसं वजनदार वस्तू ठेवायची आहे. तर इथे मी पोळपाट ठेवलेला आहे. सगळे बिबडे मी जमा करून घेतले आणि त्यानंतर याच्यावरती वजनदार वस्तू, ताट किंवा अशा पद्धतीने दगड ठेवायचा आणि हे रात्रभर असेच ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी खाटेवरती पातळ हे बिबडे वाळवून घ्यायचे. बघा रात्रभर बिबडे मी वजनाखाली ठेवले, त्यानंतर दुसऱ्या दिवशी खाटेवरती वाळवून घेतले. तुम्ही बघू शकता किती मस्त पातळसर असे आपले बिबडे झाले आहेत. कुठेही बिबडे तुटले नाहीत, चिरले नाहीत. या पद्धतीने बिबडे करून आपण 2 वर्षासाठी स्टोअर करू शकतो. हे बिबडे ज्यांना भाजून खायचे आहे ते चुलीवरच्या विस्तवावरती भाजूनसुद्धा खाऊ शकतात किंवा तळूनसुद्धा खाऊ शकतात. बिबडे तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करायचं. तुम्ही इथे बघू शकता बिबडी कढईमध्ये टाकल्याबरोबर किती मस्त अगदी 4 ते 5 पट एवढी फुललेली आहे. बघा हे बिबडे कढईमध्ये बसत नाहीत एवढे फुलतात. तुम्हाला दुसरी बिबडीसुद्धा इथे मी तळून दाखवते. तुम्हाला जर बिबड्या तळायच्या नसतील तर भाजूनसुद्धा खाऊ शकता. खूपच मस्त हे बिबडे फुलतात, अजिबातही तेलकट होत नाहीत. अगदी धक्का लागल्याबरोबर तुटतात, म्हणजे एवढे मस्त कुरकुरीत आणि खमंग असे हे बिबडे होतात. तर तुम्हाला आजची ही खांदेशी बिबडेची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. याआधी मी आपल्या चॅनलवरती बऱ्याचशा वाळवणाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्या नक्की बघा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.